रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. मी हर्षदा, Loknirdhaar News चॅनलतर्फे आपणा सर्वांचं मी स्वागत करते. आपण आहोत हनुमान मंदिर कुंकुवाडी पार्ल्यामध्ये आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही दिंडीचा सोहळा होणार आहे. आपण पाहूयात. जय जय राम कृष्ण हरी. आपल्यासोबत आहेत पराग लिमये आणि अधिक माहिती ते दिंडीबद्दल आपल्याला देणार आहेत.
नमस्कार, मी पराग लिमये. जनसेवा समितीतर्फे दरवर्षी Ashadhi Ekadashi संध्याकाळी पार्लेच्या उपनगरामध्ये एक प्रतिकात्मक ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आयोजित केला जातो आणि ही परंपरा जवळजवळ पस्तीस वर्षांची आहे. म्हणजे त्याचं कारणही सांगतो, ही कशी आपली सुरू झाली दिंडी. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली शके बाराशे बा शके शते बा बाराशे ते बारोत्तरे, म्हणजे बाराशे बाराला त्याच्यात अठ्ठ्याहत्तर ॲड केले की बाराशे नव्वदला ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली. तर त्या साडेसातशे वर्ष ज्या वेळेला झाली होती तर त्यावेळेला आम्ही पार्ल्यामध्ये हा उपक्रम सुरू केला आणि जवळजवळ एकोणीसशे नव्वद ते आता दोन हजार पंचवीस हे साधारणपणे आपण जर पाहिलं तर एक तीस पस्तीस वर्षांची ही आपली परंपरा आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की पार्ल्याच्या एक ठराविक भागामधनं छोट्या काय म्हणू आपण मार्गावरनं ही आपण वाजत गाजत वारकऱ्यांच्या सह ती घेऊन जातो. आणि त्याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जसं म्हणतात ना की दिंडी निघाल्यानंतर हजारो वारकरी त्याच्यात समाविष्ट होतात, तसं ही पा इथून निघाली की रस्त्यातले आजूबाजूचे लोकं त्यात सामे समाविष्ट होतात आणि एक प्रतिकात्मक ज्याला म्हणता येईल असा हा दिंडी सोहळा असतो. आणि त्याची गंमत म्हणजे तरुणाई असते त्याच्यात. तरुणाई काय म्हणू आपण विठ्ठल नामाच्या आणि ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषावर पावलं थिरकत थिरकत नाचत असतात आणि ती हळूहळू दिंडी पुढे पुढे सरकत या इथल्या हनुमान मंदिरापासून विठ्ठल मंदिरापर्यंत अशी त्याची मार्गक्रमण असते. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ही अखंड सेवा चालू आहे. म्हणजे अगदी सव्वीस जुलैला काही वर्षापूर्वी जो धोधो पाऊस झाला होता त्यावेळेला नेमका आषाढी एकादशीचा दिवस होता आणि त्या भर पावसातसुद्धा कंबरभर पाण्याच्यापेक्षा जास्त असतानासुद्धा आम्ही चार जणांनी पालखीचा हा क्रम चुकू दिला नव्हता. त्यामुळे ही ज्ञानेश्वर माऊलींची आपल्यावर कृपा आहे आणि असे उपक्रम जेव्हा घडत असतात त्यातनंच आपल्या हिंदू धर्माचं पुनरुत्थान किंवा एक ज्याला आपण म्हणू हिंदू संस्कृतीचं संवर्धन आणि त्याचं जपणूक होत असते. तरुणाई हे त्याचं एक उदर उत्तम काय म्हणू उदाहरण आहे. या सगळ्या दिंडीत समाविष्ट होणारी तरुणाई आणि त्यांचा उत्साह हा आपल्याला सुखावणार आहे. धन्यवाद.
नक्कीच. ही तरुणाई आपल्याला छान प्रतिसाद देते आहे आणि सगळे समाविष्ट होत आहेत. पण दरवर्षीप्रमाणे काय वाटतं या उत्साहाबद्दल?
दरवर्षीप्रमाणे असं वाटत राहतं आहे की म्हणजे एक वेगळं जे दिसतंय ते की जसजशी याच्यात आपली व म्हणजे वर्ष आपण करत वा वाढत जात आहेत तसतसं तरुणाईचा प्रतिसाद चांगला मिळतो आहे. म्हणजे आजही तरुणांना वेळ नाही, ऑफिसेस असतात, त्यांची कामं असतात, पण त्यातही आपले जुने कार्यकर्ते असतील किंवा नवीन लोकं असतील ही येतच असतात आणि त्यात सामील होत असतात.
विठ्ठल माऊली, आपण दिंडी सोहळ्यात सुरूच करणार आहोत आणि इथे तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहतोय. आपण आहोत यशोधन बरोबर आणि तो सांगणार आहे त्याचं मनोगत.
नमस्कार. सर्वप्रथम दिंडी ही माझी दुसरीच आहे मागच्या तीन चार वर्षातली, पण संस्थेबरोबर मी एक पाच सहा वर्ष निगडीत आहे आणि एक खूप चांगला उपक्रम असं म्हणता येईल जो मागची पस्तीस वर्ष चालला आहे या संस्थेमुळे. आणि तरुणाई इथे थोडी दिसायला लागली आहे मागच्या उपक्रमांपेक्षा आणि तो जो खूप चांगला संकेत आहे असं मला वाटतं.
अत्यंत उत्साहात वातावरण निर्मिती झालेली आहे. आपल्यासोबत आहेत अर्णव तेलंग, अधिक माहिती घेऊया त्याच्याकडून.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समर्थ सेवा मंडळ विलेपार्ल्यात आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं ही आपण ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळा आयोजित करत असतो. तर ज्ञानेश्वरी ग्रंथाचीही दिंडी आपण आज अख्ख्या पार्ल्यातनं गेली पस्तीस वर्ष ही अशी ही प्रथा पार्ल्यात सुरू आहे. विशेषतः नवीन मुलांना आपल्या पुढच्या पिढीला आपल्या परंपरेबद्दल कळावं या उद्देशानं ही दिंडी जनसेवा समिती गेली अनेक वर्ष पार्ल्यात हा उपक्रम अगदी उत्साहानं दर एकादशीला सुरू असतो. याच्यातच आम्ही काही गेले एक पाच सहा वर्ष सहभागी होत आहोत. धन्यवाद.
श्रीहरी विठ्ठल माऊली, आपल्यासोबत आहेत बेलाताई, त्यांचं मनोगत जाणून घेऊया आजच्या या दिंडीविषयी.
ही पालखी आम्ही सरांच्या प्रेरणेने, आपटे सरांच्या प्रेरणेने चालू केली आणि दरवर्षी त्याचा उत्साह अवर्णनीय असतो. म्हणजे प्रत्येकालाच वारी चालण्याचं म्हणजे संधी मिळतेच असं नाही, पण इथे चालून ती कुठेतरी एक ती जी इच्छा असते, आतली तळमळ जी असते ती ह्या दिंडीबरोबर पूर्ण होते असं म्हणायला हरकत नाही. मी स्वतः गेले मध्ये काही वर्ष काही वैयक्तिक कारणांमुळे येऊ नव्हते शकले आणि आज परत आले आणि I am sure इतका पाऊस आहे ना तरी मला श शंभर टक्के खात्री आहे की आज पण तेवढ्याच उत्साहाने लोक ह्याच्यात सामील होतील. दरवर्षी होत आहेत आणि यावर्षी पण होतील.
एक खूप छान मुद्दा मांडला बेलाताईंनी की ज्यांना पंढरपूरची वारी जमत नाही खास त्यांच्यासाठी हे ही वारी आयोजन आपण करतो या वारीचे. आणि या हा उत्साह दरवर्षीप्रमाणे म्हणजे वर्षानुवर्ष वाढतच चालला आहे असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. रामकृष्ण हरी आपल्यासोबत आहेत मेधाताई, अधिक माहिती देत आहेत.
रामकृष्ण हरी. मी जनसेवा समितीबरोबर दोन हजार सहा सालापासून त्यांची कार्यकर्ता म्हणून शाळेपासून माझ्या समितीमध्ये आहे. त्याच्यानंतर जवळजवळ दोन हजार चौदापर्यंत मी कार्यरत होते. तेव्हापासून ह्या पालखी दिंडीत आम्ही सहभागी होतो. आपटे सरांनी आम्हाला या सगळ्याची एक काय म्हणतात संस्कार आमच्यावर घडवलेत की आपली जसं आम्हाला सायन्सबद्दल त्यांनी सांगितलं, विज्ञानात पुढे कसं जायचं, बाकी आपले कलागुण कसं दाखवायचं, तशाच आपल्या परंपरा ह्या माध्यमातून कशा जोपासायच्या, हे गोष्टी ह्या सगळ्या आम्ही सरांकडनं शिकलो. आणि जवळजवळ पालखीची सेवा कशी करायची, अगदी पंढरपूर नाही पण ह्या निमित्ताने त्या विठोबापर्यंत पोचायचा एक मार्ग आमच्यासाठी नक्कीच खुला झालेला आहे. आणि आता हा माझा मुलगा ही पुढची पिढी ह्यांच्यापर्यंत ते संस्कार पुढे पोचावेत यासाठीही त्यांना घेऊन येतो आणि देवाच्या कृपेने त्यालाही या गोष्टींची आवड आहे, त्यामुळे.
छान.
<laughs>
कसं वाटतंय तुला?
मला मस्त वाटते.
मस्त वाटतंय. तू दिंडीत नाचणार आहेस?
थोडा वेळ.
वा, मस्त. आणि पाऊस पडला तरी नाचणार आहेस? आणि कसं ओरडणार आहेस? विठोबाचं नाव कसं घेणार आहेस?
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
अगदी छान. आपण बघतोय तरुणाई पण सज्ज आहे विठोबाच्या नामघोषात. थोड्याच वेळात दिंड दिंडीचा सोहळा सुरू होईल. आपण आनंद लुटूया. धन्यवाद.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
मुलाला घेऊन उभा आहे ना, त्याचा एक काढा छान क्लोजअप मध्ये. बाळाचा मूड बघा.
रामकृष्ण हरी माऊली. आपली इथे वारी संपलेली आहे आणि उत्साह हा तुम्ही बघत आहात. जाणून घेऊया मनोगत, कसं वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटतंय. माझ्या बाळाने खूप एन्जॉय केला, आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केला. खूप एनर्जी आहे इकडे, किती छान आणि प्रसन्न वाटतंय आम्हाला. वेदांत खूप खुश आहे. Thank you.
विठ्ठलाच्या नामघोषात दुमदुमली आहे पार्ला नगरी. अशा प्रकारे या दिंडी सोहळा इथेच संपन्न होत आहे. Loknirdhaar News चॅनलतर्फे मी हर्षदा, कॅमेरामॅन संदीप सोबत तुम्हा सर्वांचा इथेच निरोप घेते. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.